धारणी तालुक्यातून वाहणाऱ्या प्रमुख नदीत समाविष्ट असणाऱ्या गडगा नदीत सिंचनाकरिता महत्त्वाकांक्षी प्रकल्पाचे निर्माण कार्य करण्यात आले आहे. गडगा मध्यम प्रकल्पाचे काम जरी अंतिम टप्प्यात आले आहे तरी दुसरीकडे तात्रा गावाचा डायव्हर्जन रस्त्याचे बांधकाम युद्धस्तरावर तसेच आननफाननमध्ये सुरू आहे. गंभीर बाब अशी की धारणी लघुपाट बंधारे जलसंपदा विभागाच्या मार्गदर्शनाखाली व संशयास्पद अभय दिल्यामुळे सदर काम अत्यंत निकृष्ट दर्जाचा संबंधित कंत्राटदाराकडून केल्या जात आहे. सनद असो की गडगा मध्यम प्रकल्पाच्या निर्माण कार्यानंतर प्रकल्पाच्या मुख्य संरक्षण भिंतीला लागून असणाऱ्या तात्रा गावाचे काही प्रमाणात पुनर्वसन करण्यात आले. सोबतच तात्रा गावाचा रस्ता दुसऱ्या बाजूने बांधण्याकरिता शासनाकडून मंजुरात मिळाली होती. या रस्त्याच्या बांधकामाची प्रथमच सुरुवात झाली असून सुरुवातीला बांधलेला रस्ता पूर्णतः नियमबाह्यपणे व अंदाजपत्रकाच्या विपरीत बांधला जात असल्याचे गंभीर चित्र दिसून येत आहे. तात्रा डायव्हर्जन रस्त्याचे बांधकाम कन्स्ट्रक्शन कंपनीद्वारे युद्धस्तरावर केल्या जात आहे. कामाची प्रत्यक्ष पाहणी केली असता कंत्राटदार रस्त्याच्या बाजूनेच उपलब्ध असलेला पिवळा मातीयुक्त दगडाचा वापर करीत आहे. वापरण्यात आलेला दगड अंदाजपत्रकात नमूद दगडाशी पूर्णतः विपरीत असून त्या ठिकाणी ओव्हरसाईज ज्यामध्ये ऐंशी एम एम व चाळीस एम एम चा वापर न करता तिथूनच ओबडधोबड दगड ब्लास्टिंग करून व कुठे पोकल्यांच्या सहाय्याने काढून वापरला जात आहे. तात्रा डायव्हर्जन रस्ता हा डोंगरावरून जात आहे. रस्त्याच्या बाजूला खोल खाई असून असाच निकृष्ट रस्ता बांधला गेला तर एकाच पावसात रस्ता वाहून जाण्याची शक्यता दिसून येत आहे. जर संबंधित लघुपाट बंधारे विभागाने वेळीच दखल घेऊन काम व्यवस्थित करून घेतले तर बरं, अन्यथा शासनाचा कोट्यवधी रुपयांचा निधी व्यर्थ जाणार हे मात्र नक्की. संबंधित जलसंपदा विभागासोबत कंत्राटदाराने असे काय केले की विभाग एवढा निकृष्ट काम खपवून घेत आहे ही विचार करण्यासारखी बाब आहे. आता जलसंपदा विभागातील कार्यकारी अभियंता व वरिष्ठ प्रशासन तसेच जिल्हाधिकारी पवनीत कौर यांनी तात्रा डायव्हर्जन रस्त्याची पाहणी करून संबंधितांवर कायदेशीर कारवाई करण्याची गरज आहे. तस्मीन शेख सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.